एक तर जे काही करायचं ते परफेक्ट करायचं, जे काही करायचं ते छान करायचं, ग्रँड करायचं, प्रामाणिकपणे करायचं, हा मूळ थॉट होता.
एक कमेंट सयाजी सरांची अशी होती की अरे, ही एकदम अशा हिराणी, राजकुमार हिराणी पॅटर्न्सच्या फिल्म्स जशा असतात हिंदी पद्धतीच्या, तर तशा पद्धतीचा हा स्क्रीन प्ले आहे.
कारण लोक जेव्हा थिएटरमध्ये येतात तेव्हा ते पैसे देऊन सिनेमा तुमचा बघायला आलेले असतात, तर त्यांना गंडवणं योग्य नाही. ते जर 200 रुपयाचं तिकीट काढून आले असतील तर त्यांना 2 तास मी उत्तम करमणूक देणं, चांगल्या दर्जाची करमणूक देणं, आणि नुसतंच करमणूक म्हणजे हसणं नाही, रडणं ही करमणूक आहेच आपल्या सगळ्यांची, तर ती देणं ही माझी जबाबदारी आहे जर मी सिनेमा थिएटरमध्ये रिलीज करत असेल.
व्हिज्युअली आणि सिनेमॅटिकली सिनेमे वेगळे असतात. कधी कधी फार ॲक्शन असते, तर कधी कधी डायलॉग्सवरती सिनेमा खूप एंगेजिंग असतो. तर हा तसा सिनेमा आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मराठीत खरं तर विविध विषयांवर चित्रपट येत असतात, पण आता या चित्रपटाबद्दल मी जी बोलतेय त्या चित्रपटाची मजा वेगळीच आहे, कारण नावातच वेगळेपण आहे. institute of pavtology असं चित्रपटाचं नाव आहे आणि या चित्रपटाची लेखक दिग्दर्शक जोडी आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि उत्कंठा तुम्ही वाढवली ते चित्रपटाच्या नावाने आणि आता आम्ही ट्रेलर बघतोय, ते पण फार इंटरेस्टिंग वाटतंय. तुम्हाला काय काय आता फीडबॅक्स मिळतात तर त्याबद्दल सांगा.
ट्रेलरला म्हणजे पोस्टर लॉन्चिंगपासूनच आम्हाला खूप पॉझिटिव्ह फीडबॅक यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे सगळीकडनं उत्सुकता खूप वाढती. आम्ही कमेंट्स बघतोय किंवा हे बघतोय, म्हणजे ती आता शिधेला पोचायला सुरुवात झाली असं आम्हाला एक थोडासा फिलिंग येतंय. फॉर्च्युनेटली 11 तारखेला ते आम्हाला त्याचे परिणाम दिसतीलच थिएटर्समध्ये.
तुम्हाला काय सांगा फीडबॅक?
चांगला फीडबॅक येतोय. नाव इंटरेस्टिंग वाटतंय लोकांना, हा पहिला फीडबॅक आहे आणि ते इंटरेस्टिंग असावं आणि त्यामुळे एक चर्चा निर्माण व्हावी असं वाटतंय आणि त्याप्रमाणे ती चर्चा निर्माण झाली आहे असं एक वाईब येतोय आपण ज्याला असं म्हणतो. आणि आता तो जो वाईब आहे ते सगळं कन्व्हर्जन थिएटरमध्ये व्हावं आणि 11 एप्रिलला ते खरं कन्व्हर्जन दिसावं अशी आमची इच्छा आहे.
पण तुम्ही त्या कॉलेज दुनियेत पण घेऊन जाताय, कारण ते सगळं जेव्हा बघतो तर तो नोस्टाल्जिया तर आहेच, पण पावटॉलॉजी ही कल्पना एक भन्नाट आहे. तर ती कल्पना सुचली कशी आणि त्याबद्दलही ते तुमच्या कॉलेज डेजमधूनही त्याच्या काही छोट्या छोट्या गोष्टी आलेल्या आहेत का?
नाही, ही संतोष शिंत्रेंची कथा आहे institute of pavtology. त्याच्यावरती प्रसादने त्याचे राईट्स घेऊन स्क्रीन प्ले, डायलॉग्स आणि हे लिहिलेलं होतं. आणि ऑफकोर्स म्हणजे कॉलेज लाईफ सगळ्यांनीच जगलेलं आहे, तर त्याच्यातले परिणाम आणि जे काही आत्तापर्यंत बघितलं आहे तर त्याचं रिफ्लेक्शन सिनेमामध्ये आहे.
पण जी काही टीम आहे, म्हणजे इतकी भन्नाट कलाकार मंडळी एका चित्रपटात, म्हणजे आपण म्हणतो ना एक थाळी, परिपूर्ण अशी थाळी या चित्रपटाच्या निमित्तानं, पण सगळ्या कलाकारांना एकत्र आणणं, काय sayaji shinde असतील किंवा विजय निकम सर असतील, काय डोक्यात थॉट होता कशा पद्धतीनं कास्टिंग आणि हे होत असताना?
एक तर जे काही करायचं ते परफेक्ट करायचं, जे काही करायचं ते छान करायचं, ग्रँड करायचं, प्रामाणिकपणे करायचं, हा मूळ थॉट होता.
त्यामुळे आणि दुसरं असं की आमच्याकडे एक छान स्क्रिप्ट होती, त्याच्यामुळे आम्ही कोणालाही भेटायला घाबरत नव्हतो की ही स्क्रिप्ट आहे, बघा तुम्हाला आवडते का, मग करा काम. आणि त्याचा खूप चांगला परिणाम होतो. मी इतकी इतकी वर्ष मी काम करतोय, आमचे सगळ्यांचे अनुभव असे आहेत की तुमच्याकडे छान स्क्रिप्ट असेल तर लोक सपोर्ट करतात. तुमच्याकडे स्क्रिप्टच नसेल, तुमची तयारी नसेल, तुमच्याकडे गोष्ट नसेल, तर मग सगळी अडचणी निर्माण होतात. जेव्हा तुम्ही एक चांगलं स्क्रिप्ट देता वाचायला, बाउंड स्क्रिप्ट की तयार आहे असं जे असा सिनेमा करायचा आहे, तेव्हा मग लोकांचं सगळं त्याच्यामध्ये सहकार्य सुरू होतं. आणि जेव्हा तुमचं काम आधी तुम्ही प्री प्रोडक्शन केलेलं असतं की तुमची तयारी पूर्ण आहे, तर सेटवरही त्रास होत नाही. कारण शेवटी कलाकारही खूप काम केलेलं असतं, त्यांनाही जसं आम्ही त्यांना जोखतो तसं तेही आम्हाला जोखतात की बाबा यांची तयारी किती आहे, म्हणजे व्यवस्थित तयारी आहे, मग ठीक आहे, आपण त्या सगळ्या सिस्टीमला शरण गेलेलं बरं, चांगलं काहीतरी प्रोडक्शन. मग जेव्हा कोणाचीच तयारी नसते तेव्हा चर्चा सुरू होतात, मग प्रत्येकजण आपापले आयडिया देतात, मग त्याचे प्रॉब्लेम निर्माण होतात. तर असं काही इथे होण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही त्या पॅटर्ननीच काम करतो. त्यामुळे प्री प्रोडक्शन व्यवस्थित होतं, सगळे काम करणारे कलाकार मोठे होते, त्यांना कळत होतं की आपण कुठल्या प्रॉडक्टला कुठल्या प्रोजेक्टला काम करतोय आणि अतिशय चांगलं कोऑपरेशन सगळ्यांचं झालं. आणि म्हणजे हे इंटरव्ह्यूत बोलायचं वाक्य नाही, खरोखरच कोऑपरेशन आम्हाला जाणवलं. आत्ताही सगळेजण आलेले आहेत, अगदी म्हणजे छोटे छोटे म्हणजे टेक्निकली लांबीत कमी असलेले, छोटा शब्द वापरायला नको, असे सीन असलेले ॲक्टर सुद्धा अजूनही आहेत. अजूनही फोन आले आज सकाळी की अरे मला माझं शूटिंग आहे. विजय निकम सर एका सीन पुरते आहेत फक्त, संदीप पाठक 3 सीन पुरत आहे, पण हे सगळे लोक आमच्या पाठीशी उभे राहिले. छायाताई आहेत, त्यांचा एकच सीन, त्यांनी फोन केला सकाळी, अरे मी नाही येऊ शकत, मी गोरेगावला अडकली आहे. त्यांना सगळ्यांना इथे यायचंय, तर ते मनापासून सगळे आले आणि मनापासूनच ते आमच्या बरोबर अजूनही आहेत आणि राहतील असं वाटतं.
अगदी. पण सध्याच्या स्पर्धात्मक या सगळ्या ह्याच्यात हा चित्रपट कशा पद्धतीने वेगळा ठरू शकतो? कारण हिस्टॉरिकल चित्रपट आहे, विविध जॉनर आहे, याचाही एक वेगळा जॉनर, याचा एक प्रेक्षक वर्ग आहे जो मला वाटतं युथलाही कुठेतरी कनेक्ट होणारा वाटू शकतो. या चित्रपटाबद्दलचं काय भविष्य जाणवतंय तुम्हाला?
लोक आहेत ना आता एकतर वैतागलेत, म्हणजे तेच तेचपणाला, लव्ह स्टोरीज असतील किंवा हे असतील किंवा बरेचसे प्रयोग कधी कधी फेल पण होतात. ऑफकोर्स मराठीमध्ये करतायत लोक चांगले प्रयत्न आणि त्याच्यात आम्ही पण तोच एक वेगळा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आम्हाला एक कमेंट सयाजी सरांची अशी होती की अरे ही एकदम अशा हिराणी, राजकुमार हिराणी पॅटर्न्सच्या फिल्म्स जशा असतात हिंदी पद्धतीच्या, तर तशा पद्धतीचा हा स्क्रीन प्ले आहे. तर ही ऑफकोर्स ही मोठी कमेंट होती आम्हाला आणि त्यांचं काम आपण बघतोच, तर त्याच वेला ही मराठीला करणं हे आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं, पण अल्टिमेटली ती झाली.
पण तुम्हाला काय चित्रपट किंवा तुम्हाला कुठला जॉनरा किंवा कोणते दिग्दर्शक आणि फिल्म मेकर्स तुम्हाला प्रचंड इन्स्पायर करतात आणि चित्रपट निर्मितीसाठी कायम सातत्याने ते म्हणतात ना चित्रपट निर्मितीचं वेड असतं, तर ते तुम्हाला कोणाकडून मिळत असतं सातत्याने?
माझं चॉईस जरा वेगळे आहेत. मला गुरुदत्त आवडतो, माजिद माजिदी आवडतो, ह्यांच्याकडनं यांच्या कामाच्या पद्धती वेगळ्या आहेत. गुरुदत्त वेगळ्या पद्धतीने काम करायचं, माजिदी वेगळ्या पद्धतीने काम करतो. पण मला असं वाटतं की मी जेव्हा त्यांचं प्रॉडक्ट बघतो तेव्हा त्यांचा काय विचार असेल, त्यांच्यासाठी ते काय धडपड केली असेल, असं एक माझं वैयक्तिक अभ्यास कायम सुरू असतो. मी सिनेमांवर लिहितो सुद्धा, मी सिनेमा शिकवतो सुद्धा. तर याचा अर्थ असा नाही की मला ते सगळं समजलेलं आहे, माझी प्रोसेस चालू आहे अजूनही. पण माजिदीसारखा सिनेमा जिथे इराणसारख्या याच्यामध्ये हजार बंधनं आहेत, पण तरीसुद्धा किती हृदयापर्यंत तो तुमच्या पोचू शकतो. कोण कुठले ते इराणी मुलं माझ्या काही संबंधाचे नसतात, मी ती संस्कृती बघितलेली नसते, पण मला ती माझी मुलं वाटतात.
रिअलिस्टिक.
हे एक ह्या सिनेमाची ताकद आहे. तर या पद्धतीची गोष्टी प्रेरणा देणारे असतात. याचा अर्थ असा नाही की मी त्याच्यासारखं सिनेमा करीन, पण त्यातनं प्रेरणा मिळते तुम्हाला काहीतरी करण्याची, की तुमच्याकडे जी काही साधनं आहे, जी काही सामुग्री आहे, त्यातून एक बेटर प्रॉडक्ट तुम्हाला कसं करता येईल, प्रोफेशनल प्रॉडक्ट, नुसतंच बेटर असं नाही. कारण लोक जेव्हा थिएटरमध्ये येतात तेव्हा ते पैसे देऊन सिनेमा तुमचा बघायला आलेले असतात, तर त्यांना गंडवणं योग्य नाही. ते जर 200 रुपयाचं तिकीट काढून आले असतील तर त्यांना 2 तास मी उत्तम करमणूक देणं, चांगल्या दर्जाची करमणूक देणं, आणि नुसतंच करमणूक म्हणजे हसणं नाही, रडणं ही करमणूक आहेच आपल्या सगळ्यांची, तर ती देणं ही माझी जबाबदारी आहे जर मी सिनेमा थिएटरमध्ये रिलीज करत असेल तर. हे सगळं कळायला पाहिजे आणि असे चांगले लोक जे चांगलं काम करतात त्यांच्यापासून प्रेरणा घेत राहावी असं वाटतं.
तुमचे काय काय चॉईसेस?
माझे ॲक्चुअली मी गोदार्द, हिचकॉक आणि हा सगळा माझा फिल्मचा बॅकग्राऊंड आहे की आम्ही जो सिनेमा बघत आलेलो आहे, जसं माजिद माजिदी आणि हे हे ऑफकोर्स तो बेस आहे, म्हणजे ते तर आहेच. pavtology हा करत असताना हा सगळा थॉट प्रोसेस एक वेगळा करावा लागला आणि एक वेगळ्या धाकणीचा सिनेमा आपण करतो आहोत आणि त्या सिनेमाची गरज कशी आहे, म्हणजे उगाचच्या उगाच त्याचे टेकिंग किंवा शॉर्ट किंवा ब्युटिफिकेशनसाठी आम्ही स्पष्टपणे सांगतो की ही टॉकेटिव्ह फिल्म आहे, म्हणजे की त्याच्यामध्ये डायलॉग्स बऱ्यापैकी आहे की बऱ्याच वेळा असं असतं की व्हिज्युअली आणि सिनेमॅटिकली सिनेमे वेगळे असतात, कधी कधी फार ॲक्शन असते, तर कधी कधी डायलॉग्सवरती सिनेमा खूप एंगेजिंग असतो. तर हा तसा सिनेमा आहे.
नक्कीच, आणि ते बघणं महत्वाचं ठरेल कारण ट्रेलरमधनं उत्कंठा तुम्ही वाढवली आहे. खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
Yes, thank you.